नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांचं सकाळी उठल्यावर अंग धरून आल्यासारखं, आखडल्यासारखं वाटतं. पुरेशी झोप होऊन सुद्धा एक प्रकारचा आळसपणा शरीरात जाणवतो. याचसाठी आज आपण काही सोपे योगा स्ट्रेचेस बघणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आखडलेले स्नायू, सांधे मोकळे होण्यास मदत होईल, शरीरातलं रक्ताभिसरण सुधारेल आणि शरीरातला जो जडपणा आलेला असतो तो दूर होऊन छान फ्रेश वाटायला मदत होईल. प्रत्येक स्ट्रेच आपल्याला दोन दोन वेळा करायचा आहे. हे स्ट्रेचेस तुम्ही अगदी झोपल्या जागी सुद्धा करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा पाठीवर झोपून आपण स्ट्रेच करूया. दोन्ही पाय एकमेकांना जुळवून घ्यायचे. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करून दोन्ही हात वर, दोन्ही पाय पुढे छान स्ट्रेच करा आणि हात वरच्या दिशेने स्ट्रेच करा. एक दहा ते पंधरा सेकंदासाठी पूर्ण शरीर स्ट्रेच होऊ द्या. रिलॅक्स. अजून एकदा करायचं आहे. श्वास घेत पूर्ण शरीर छान ताणा. पाय पुढच्या दिशेने छान स्ट्रेच होतील, हात वरच्या दिशेने. रिलॅक्स. दोन्ही हात खाली आणायचे आहेत. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करायची आहेत आणि हात पोटाच्या वर आणायचे. उजवा पाय गुडघ्यातून बेंड करायचा, पायाला धरायचं आणि थोडंसं शरीरावर प्रेस करा पायाला. हा स्ट्रेच आपल्या पायांवर छान काम करतोय, पाठीच्या कण्यावर काम करतोय. रिलॅक्स. सेम डाव्या पायाने करायचंय. डावा पाय बेंडमध्ये वर आणा, पायाला पोटावर प्रेस करा. रिलॅक्स. अजून एकदा उजवा पाय प्रेस, डावा पाय प्रेस, रिलॅक्स. अगदी रिलॅक्स. परत आपल्याला उजवा पाय बेंडमध्ये वर आणायचा आहे. उजव्या गुडघ्याला डाव्या हाताने धरायचं आहे आणि आता उजव्या पायाला डावीकडे आणायचा प्रयत्न करा. मान उजवीकडे, जेणेकरून कमरेकडच्या भागाला छान ट्विस्ट बसेल. हा स्ट्रेच आपल्या कमरेवर काम करतोय. कमरेचे स्नायू मोकळे होण्यास मदत होतीये. रिलॅक्स. सेम डाव्या पायाने डावा पाय बेंडमध्ये वर आणायचा आहे. डाव्या गुडघ्याला उजव्या हाताने धरायचं आहे आणि त्या पायाला उजवीकडे आणा, मान डावीकडे.
रिलॅक्स. अजून एकदा उजवा पाय बेंडमध्ये वर आणि बॉडी ट्विस्ट. डावा पाय बेंडमध्ये वर आणि बॉडी ट्विस्ट. रिलॅक्स. आता टेबल टॉप पोझिशनमध्ये येऊया आणि पुढचे स्ट्रेचेस करूया. तुमचा खांदा ते तळहात सरळ रेषेत, हिप ते गुडघा सरळ रेषेत, हातांची बोटं एकमेकांपासून लांब. श्वास घेत मान वर, हिप वर आणि पोटाला खाली खेचायचंय. श्वास सोडत उलट, मान आतमध्ये, हिप आतमध्ये, पाठीच्या कण्याची वर कमान. अजून एकदा श्वास घेत मान वर, हिप वर. हा स्ट्रेच आपल्या पाठीच्या कण्यावर काम करतोय. श्वास सोडत उलट, मान आतमध्ये, हिप आतमध्ये, पाठीच्या कण्याची वर कमान. रिलॅक्स. यानंतर दोन्ही गुडघ्यात जेवढं शक्य तेवढं अंतर घ्यायचंय. दोन्ही पायाचे अंगठे एकमेकांना जुळवून घ्यायचे. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत जेवढं शक्य आहे तेवढं खाली बसायचा प्रयत्न करा. आणि दोन्ही हातांना पुढच्या दिशेने छान ताणा.
तुमचं कपाळ जमिनीला टेकवायचा प्रयत्न करा. हा स्ट्रेच आपल्या पेल्विक रिजनवर काम करतोय. छान हिप ओपनिंग होतंय. त्याचबरोबर तुमचे खांदे, हात छान ताणले जात आहेत. या स्थितीत एक तीस सेकंद होल्ड करायचंय. रिलॅक्स.
श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय, एकदम रिलॅक्स. आत्ता बघितलेले स्ट्रेचेस सकाळी तुम्हाला उठल्या उठल्या आणि दिवसभराचं काम झाल्यानंतर संध्याकाळी सुद्धा करायचे, जेणेकरून तुमचे सांधे, स्नायू छान मोकळे होतील, रिलॅक्स होतील आणि भविष्यात या संदर्भातील कुठलाही त्रास तुम्हाला जाणवणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.